एकजुटीचा हम सब हम सब maharashtra कृती समितीचा.
आमच्या मागण्या मान्य करा, हम सब एक है, हम सब एक है. maharashtra कृती समितीचा
म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा.
आज संपूर्ण maharashtra बर आज संपूर्ण maharashtraभर maharashtra संयुक्त कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन धरण्याचा कार्यक्रम सुरू असून संपूर्ण maharashtraभर डेपो डेपो डेपोला धरणे आंदोलन सुरू असून समस्त कामगार वर्ग आमचा त्यामध्ये उतरलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना याच पाठीमागं नोटीस दिलेली आहे आणि वीस तारखेला त्यांच्याबरोबर बैठक झाली. त्या बै बैठकीमध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की पुन्हा बैठक घेऊन तुम्हाला योग्य द्या, परंतु आज अखेर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत बैठकीला बोललं नाहीत. त्यामुळे कामगारांनी उत्स्फूर्तपणे धरणं धरणे आंदोलनाला पाठिंबा देऊन इथून संपूर्णपणे आगार हा ठप्प केलेला आहे आणि यामध्ये कराड आगार पूर्णपणे धरणे आंदोलनामध्ये उतरलेला आहे.
दोन हजार सोळापासून कर्मचाऱ्यांचा कराराचा प्रश्न, असे दोन प्रश्न, दोन करार बाकी असून ज्या ज्या वेळेस केंद्राची राज्याची महागाई भत्ता किंवा असे डी ए बी ए धुलाई भत्ता हे असे बरेचसेच भत्ते प्रलंबित असून त्या संदर्भात कृती समिती स्थापन करून राज्य शासनाकडे वेळोवेळी मागण्याची पूर्तता करण्यात आली की बाबा राज्य शासना एवढा आम्हाला पगार द्या, अशी भूमिका कृती समितीने मांडूनही अद्याप कुठलीही चर्चा अगर कुठलीही मिटिंग आयोजित न केल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचा उद्रेक होऊन आम्हाला आज आंदोलन करण्यास भाग राज्य शासनाने पडले आहे. तरी आम्हाला राज्य शासना एवढा आमचा पगार करून योग्य तो आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी आहे. बाकी काय, राज्य शासनानं जेव्हा क्रांतिदिनी आंदोलनाचा आम्ही पवित्रा घेतला आणि सांगितलं बाबा असं असं आम्ही आंदोलन करणार आहे, तुम्ही प्रलंबित मागण्या आमच्या पूर्ण करा. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री यांनी वीस तारखेला आम्हाला बैठकीचं हे दिलं, आश्वासन दिलं, परंतु त्यांनी आश्वासन न पाळून आम्हाला काय कसल्या प्रकारचं सहकार्य केलेलं नाही. तर फसवणूक आमची केली आणि आज तागात कुठलीही मिटिंग लावलेली नाही. तरी आज अजूनपर्यंत मिटिंग इथून पुढे जर न लावल्यास हे उद्रेक कामगाराचं होऊन आंदोलन पूर्ण चिघळणार, एवढंच मी सांगतो. बाकी काय.
रोजी संयुक्त कृती समितीच्या वतीने कामगारांच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नाबाबत कराड आगारामध्ये धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. याबाबत सरकारने तातडीने तातडीने पावले उचलून सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी पॉझिटिव्ह व्हावं आणि एस टी कामगारांना लवकरात लवकर न्याय देऊन सदर धरणे आंदोलन संपवून टाकावे, असं मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करत आहे.